नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 2/3/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ओतूर मार्केटमध्ये कांद्याचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता आपल्याला कांद्याची आवक मागच्या दोन बाजारांच्या तुलनेत थोडी कमी झालेली ओतूर मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. आणि मित्रांनो, एक विनंती, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी ओतूर मार्केटमध्ये कांद्याचे.
रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 251 रुपये करे एम मार्का.
गोळा कांदा 251 रुपये झाला.
200 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये सोया.
रेग्युलर माल. 221 रुपये झाला.
26. 230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 240 रुपये, 41 रुपये ST.
गोळा आहे ना, 241 रुपये झाला गोळा माल.
200 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये सोया.
221 रुपये झाला रेग्युलर माल. माल पाहू शकता.
220 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 200.
रेग्युलर माल. 230 रुपये झाला रेग्युलर माल, 23 रुपये किलो. आपण पाहू शकता.
211 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये एम मार्का.
रेग्युलर माल. रेग्युलर माल 241 रुपये झाला. माल पाहू शकता.
रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये STA.
गोळा माल 250 रुपये झाला, 25 रुपये किलो. माल पाहू शकता.
50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 60 रुपये ER मार्का. 70, 75, 80, 80, 85, 90 रुपये, 90, 95, 100, 111, 12, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये STA. 130 रुपये, 31 रुपये, 131 रुपये STA. 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये बी मार्का. 70, 75, 80 रुपये, 80, 85, 90 रुपये, 90, 95, 100, 111 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये बी मार्का.
बदला.
200 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 30 रुपये सोया.
230 रुपये झाला रेग्युलर माल.
230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 250 रुपये STA.
गोळा कांदा 250 रुपये झाला.
170, 75, 80, 90, 95, 100, 111 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये STA.
25 ते 25 21.
111 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 151 रुपये, 151 रुपये करे बी मार्का.
बदला कांदा. सोडले त्या मोठ्या होत्या यायला तुम्ही.
वरच्या बाजूला नाही का तीन सारा ती.
हा हा ते 220 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 240 रुपये STA. 200 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये डबल बी मार्का.
रेग्युलर माल.
15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, डबल बी.
रेग्युलर माल.
230 रुपये डबल बी ए.
230 रुपये झाला, 23 रुपये किलो.
130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये, 61 रुपये डबल बी ए.
गोल्टा. 161 रुपये झाला गोल्टा.
70, 75, 80, 85, 90, 100, 111, 12, 21 बी मार्का.
बदला. 121 रुपये झाला बदला.
ती मार्का. चल बोलो. 220 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 250 रुपये ST मार्का. 220 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये मारले, 265 रुपये.
गोळा कांदा. 265 रुपये झाला, 26.5 रुपये किलो गोळा कांदा.
22 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 38, 36, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42, 45 रुपये, 46, 48 रुपये, 50 रुपये, लय भारी आहे.
रेग्युलर कांदा.
50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 1 2, 255 रुपये मानले. एस आर एम मार्का आर एम.
255 रुपये झाला.
220 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50, 51, 52, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 60 रुपये मारू 60 रुपये, 61 रुपये, 2 4 कोण घे, 265 रुपये, 265 रुपये,
गोळा कांदा. 265 रुपये झाला, 26.5 रुपये किलो.
51 रुपये, 60 रुपये, बस होला बस, 60, 62, 65, 68, 70 रुपये देऊ रे, 70, 71, 75, 80, 81, 82, 85, 85, 86, 88, 90 वर तुला 90, 91, 92, मोठी जायची, मोठी जायची, 95, 96, 200 रुपये मारले, 200 भारी.
नाजिम देव.
पत्तीला काय करतो साईज पडी.
चिंगडी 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 40.
50 रुपये मारले, 50 रुपये एल मार्का.
चिंगळी 50 रुपये झाली.
हे घे पटकन पुढं. वत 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 पटकन वत जरा सप्लाय पकड. बोला 180, 85, 90, 200 रुपये, 205 रुपये, 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, देऊ 220 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 230 रुपये, 230 मारे डोक्यान कंपनी.
रेग्युलर माल. 230 रुपये झाला रेग्युलर माल. माल पाहू शकता.
40 रुपये, 50 रुपये, 151 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 165, 68, 70, 71, 72, 75, 180, 81, 82, 85, 86, 88, 190 राजीव को. चलो.
मीडियम माल 190 रुपये झाला, 19 रुपये किलो.
छे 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 छे. हे चार आहे ना वेगळे.
अरे थांबा.
200 रुपये मार रे एस मार्का
मीडियम 200 रुपये झाला.
रुपये, 245 को आ गया.
रेग्युलर माल 245 रुपये झाला.
30, 32, 35, 38, 40 रुपये, 42 रुपये, 45 मान रे एल मार्का.
50 रुपये मार्का तीन पिशवी.
120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये, 166, 170 रुपये मान रे सर.
SR.
40, 42, 45, 8 रुपये, 45 मान रे, 45 मान रे, 45 रुपये मान रे एल मार्का.
एल मार्का. 45 रुपये एल मार्का.
100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 151, 55, 58, 160, 65, 68, 70, 175 रुपये मान रे.
देव नाजिम देव.
याला बाजार चल चाळीस बाजार दोन झाले.
दोनच झाले.
हे घे चल गोळा,
चांगलं दिलं मोठं.
हे तीन काय आहे बाळू?
हे गोळा घे, चल गोळा घे.
तीन काय शेठ?
एक पीठ गोळे दिले मला.
हा मग भारी दिले ना.
गोळे पाहिजे का?
हे नको का मला द्यायला?
हे बघ, हे घे चल, हे घे, हे घे.
ए गोळे देऊ का?
गोळा माल
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 230, 32, 35, 38, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 255 मार रे. याचीच मार्का.
255 रुपये झाला, 25.5 रुपये किलो झाला गोळा.